नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, साहित्य जगतातील संपूर्ण जगात प्रतिष्ठेचा मानल्या जाणाऱ्या बुकर पुरस्कार 2025 ची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे आणि यंदाचा बुकर पुरस्कार मिळालाय कॅनेडियन लेखक डेव्हिड जाले यांना. त्यांच्या फ्लॅश या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार प्राप्त झालाय. साहित्यातील सर्वोच्च पुरस्कार मानल्या जाणाऱ्या बुकर पुरस्कारांची सुरुवात 1969 मध्ये करण्यात आली. मात्र सुरुवातीला राष्ट्रकुल देशांपुरतेच हे पुरस्कार मर्यादित होते आणि त्यानंतर जगभरातील इंग्रजी भाषेतील लेखकांसाठी हा पुरस्कार खुला करण्यात आला. मॅन ग्रुपने हा पुरस्कार प्रायोजित केला असल्यामुळे मॅन बुकर प्राइज असं या पुरस्कारांचं नाव आहे. या पुरस्कारासाठी पात्र होण्याकरिता लेखकाला कोणत्याही देशाच्या नागरिकत्वाची अट नाही, म्हणजेच कोणत्याही देशातील लेखक या पुरस्कारासाठी पात्र ठरू शकतात. परंतु कादंबरीची भाषा मात्र इंग्रजी असायला हवी आणि ती कादंबरी UK किंवा आयर्लंड इथून प्रकाशित झालेली असणं बंधनकारक आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेल्या पहिल्या भारतीय लेखिका आहेत गीतांजली श्री. त्यांच्या टॉम्ब ऑफ सँड या कादंबरीसाठी त्यांना 2022 मध्ये या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.